मराठा समाजाने जरांगेंच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आंदोलन सुरू केलेलं आहे. मराठा समाजाला ऑलरेडी त्यांना आरक्षण आहेत, परंतु त्यांचा आग्रह आहे की त्यांना ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आहे. या मागणीला ओबीसी समाजाचा तीव्र विरोध आहे, कारण मराठा हा सवर्ण आहे, बलाढ्य समाज आहे. या बलाढ्य समाजाचा ओबीसी प्रवर्गात जर समावेश झाला तर ओबीसीतील अनेक ज्या जाती आहेत त्यांचं प्रचंड नुकसान होणार आहे. आणि म्हणून हा ओबीसी समाजाचा तीव्र रोष आहे आणि हा तीव्र रोष व्यक्त करण्यासाठी, हा असंतोष व्यक्त करण्यासाठी या गांधी चौकमध्ये चंद्रपूर या ठिकाणी ओबीसी समाज तीव्र निषेध करत आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठ्यांचं ओबीसीकरण आम्ही होऊ देणार नाही आणि असा प्रयत्न जर झाला तर या विरोधामध्ये आम्ही प्रचंड मोठं आंदोलन करणार आहे आणि ओबीसीचा महामोर्चा काढणार आहे. कारण ही मागणी आमच्यासाठी फार महत्वाची यासाठी आहे की मराठा समाज जो सर्व क्षेत्रामध्ये पुढारलेला आहे आणि ओबीसी समाज आपण पाहतोय अजूनही तो विकासाच्या प्रवाहामध्ये आलेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आमचं शैक्षणिक, नोकऱ्यातलं आणि राजकीय आरक्षण जर हिरावून घेतलं तर आमच्या मुलाबाळांवरती प्रचंड मोठा अन्याय होणार आहे आणि हा अन्याय आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आम्ही ठरवलेलं आहे की उपोषणाचं उत्तर आम्ही उपोषणाने देणार आहेत, आंदोलनाचं उत्तर आम्ही आंदोलनात देणार आहेत. आणि म्हणून सरकारला इशारा आहे आणि जरांगेला इशारा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आमचं संविधानिक घटनात्मक आरक्षण आहे ते घटनात्मक आरक्षण कदापि आम्ही सोडणार नाही आहेत आणि आमच्या ओबीसी मध्ये आम्ही कदापि येऊ देणार नाही. जय ओबीसी!